बदनापूर रेल्वे संघर्ष समितीच्या अध्यक्षांनी बदनापूर रेल्वे स्टेशनवर सर्व एक्सप्रेस ट्रेन थांबवावे, कर्मचाऱ्यांचा स्टॉप मिळावेत, समितीचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी दिले रावसाहेब दानवे यांना निवेदन. बदनापूर, जिल्हा जालना येथील सर्व रेल्वे एक्सप्रेस थांबवण्यात यावे. रेल्वे समितीचे बदनापूर रेल्वे स्टेशन हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पॅसेंजर येणे जाणे असते, परंतु या स्टेशनवर एक्सप्रेस गाड्या थांबत नाही. यामुळे पॅसेंजरची खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. रेल्वे स्टेशनवर कोणत्या गाड्या थांबायला पाहिजे? तपोवन, नंदीग्राम, देवगिरी, शिर्डी, अजमेर या एक्सप्रेस गाड्यांना रेल्वे स्टेशनवर थांबवण्यात यावे. याबाबत अध्यक्षांनी अनेक विचार आपले प्रवाशांसाठी व्यक्त केले. बदनापूर तालुक्यातील रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष यांनी माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस बदनापूर रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष सिकंदर सय्यद, पप्पू कुलकर्णी, रविराज वाहुळे, सय्यद रफिक, राजेंद्र देशपांडे, मोबिन खान, कृष्णा दसरे, केशव खैरे, राहुल रशी, अशफाक बाग, नारायण ब्राह्मणे, आदिल भाई, यकीन शेख आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळेस B21 प्रतिनिधीला मुलाखत देताना त्यांनी प्रवाशासाठी विचार प्रकट केले.
बदनापूर तालुका, जिल्हा जालना येथील रेल्वे स्टेशनवर सर्व एक्सप्रेस गाड्या थांबवण्यात यावा, या बाबतीत आपण निवेदन दिलेले आहे. या बाबतीत आपली प्रतिक्रिया, संघर्ष समितीचे अध्यक्ष.
आज बदनापूर रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने माजी खासदार, देशाचे माजी रेल्वे राज्यमंत्री खासदार रावसाहेब दानवे पाटील साहेब यांना आज आम्ही एक निवेदन दिलं. या निवेदनात असं म्हटलं आहे की आम्ही की बदनापूर तालुक्यातील रेल्वे स्टेशन हा तालुका रेल्वे स्टेशन आहे. या रेल्वे स्टेशनवर आतापर्यंत कोणती एक्सप्रेस गाडी थांबत नाही. एक्सप्रेस गाड्या थांबत नसल्यामुळे येथील व्यापारी, शिक्षक वर्ग, नोकरदार तसेच तालुक्यातील 80 गावाचे लोक प्रवास करीत असताना त्यांना खूप त्रास होत आहे. आमची मागणी आहे की बदनापूर रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाड्या थांबवण्यात यावा, कारण हा रेल्वे स्टेशन तालुक्याचं ठिकाण आहे. या रेल्वे स्टेशनवर किमान कमीत कमी तपोवन एक्सप्रेस, नंदीग्राम एक्सप्रेस, देवगिरी एक्सप्रेस तसेच शिर्डी, अजमेर व बालाजी एक्सप्रेस असे तीर्थ एक्सप्रेस गाड्या तिथं थांबण्यात यावी, अशी आमची मागणी होती. या मागणीचं निवेदन आम्ही आज माजी रेल्वे मंत्री दानवे साहेब यांना निवेदन दिले. हा निवेदन त्यांच्यामार्फत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेब व नांदेड डिव्हिजनचे प्रबंधक DRM यांना देण्यात आला हा निवेदन आज.
धन्यवाद सर.